सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम बालचमूंच्या आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी संपन्न झाला. ज्ञानेश्वर माऊलीची पालखी व विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमांचे पूजन प्रमुख पाहुणे श्री अमोल मुळे, हरेकृष्ण संस्थेचे प्रचारक व प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय अधिकराव पवार सर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेतील वारकरी वातावरण पाहून धन्य झालो असे म्हणत भारतातील ही वैविध्यपूर्ण संस्कृती जगामध्ये कशी श्रेष्ठ आहे याचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. त्याचप्रमाणे अभंग रूपाने संत गोरा कुंभार यांनी विठ्ठलाची केलेली तल्लीन भक्ती यांची माहिती दिली. शाळेबद्दल विठू माऊलीकडे आरोग्यदायी, फलदायी आणि शैक्षणिक ध्येय उत्तुंग असे यश प्राप्त करावे व येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांना अखंडपणे ज्ञान देत राहावे असे विठ्ठलचरणी प्रार्थना करून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुणे यांनी शाळेमध्ये राबवले जाणारे विशेष सांस्कृतिक उपक्रम याविषयी शाळेचे कौतुक केले. त्यानंतर पालखी प्रस्थान प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते व प्रशालेचे आदरणीय श्री अधिकराव पवार सर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताई अशा अनेक संतांच्या वेशभूषेमध्ये आले होते. त्यांच्या मुखात विठ्ठल नामाचा व माऊलीचा गजर होता. असा अतिशय जल्लोषित वातावरणात प्रशालेपासून अग्निशमन दल असा दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. अग्निशमनच्या प्रांगणामध्ये पालखी पूजन आदरणीय श्री शरद जाधव सर यांची सपत्नी केले. इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी अभिज्ञा डवरी, इयत्ता दुसरीतील विद्यार्थी अधिराज पवार यांनी मनोगत, इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी तन्वी दुधाळे, अलिजा संधी व नंदिनी हंकारे यांनी विठू माऊलीचे गीत सादर केले. इयत्ता तिसरीतील सिद्धी सांगोलकर हिने अभंग सादर केले. तर इयत्ता पाचवीमधील विद्यार्थिनी अन्वी शिंदे हिने विठू माऊली अभंग गीत गायन केले. त्यानंतर इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी विठू माऊली या गाण्यावरती नृत्याविष्कार सादर केला. अग्निशमन दल यांच्याकडून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांनी आषाढी एकादशी मनोगत व्यक्त केले व अग्निशमन दल व्यवस्थापक व अधिकारी यांचे आभार मानले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील सहाय्यक शिक्षिका सौ सुनीता चौगुले मॅडम यांनी केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख व सर्व सहाय्यक शिक्षिका यांनी काम पाहिले. तसेच सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये दिंडी सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला.